तू सुद्धा माझ्यावर प्रेम करशील ना? मिठीत मला घेऊन प्रेमाने माझ्याशी थोडं बोलशील ना? सोनं नाणं महागड्या साड्या नकोय रे मला, तुझ्याकडून फक्त दरवर्षी सर्वांच्या आधी हॅपी बर्थडे म्हणशील ना? कठीण प्रसंगी देखील साथ तू मला देशील ना? झालीच समज एखादी चूक तर लगेच तू मला माफ करशील ना? जर कधी विसरले मी भाजीत मीठ घालायला तरी न रागवता आवडीने तू खाशील ना? कामावर गेला असशील तेव्हा एकदा तरी माझी आठवण काढशील ना? एकदा तरी फोन करून तू जेवली की नाही असं विचारशील ना? अरे हो, भांड तू माझ्याशी, घेईल माघार मी पण, अबोल तू माझ्याशी कधीच राहू नको. अरे हो, आहे ना तुलाच हक्क, रागव तू माझ्यावर, रूस तू माझ्यावर, पण त्याही परिस्थितीत काळजी माझी घेशील ना? अपेक्षा आहेच तुझ्याकडून अशाच त्या तू पुरवशील ना? एकच जन्म नव्हे तर पुढची सात जन्म तू माझा जोडीदार होशील.